हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी कालचा व्हिडिओ एंड केला होता, ज्या क्लिप्स मी आणल्या होत्या मिररला किंवा बुटीक ओनर्सला लावण्यासाठी, ज्या की मिररला एकदम योग्य पद्धतीने बसतात. तर ही जी काचची जी आहे ना, काच जी आहे ना आपली, जी स्टीलची आपण आधी जॉईन करून पाहिली तर त्यावर एवढं व्यवस्थित राहत नाही. तर हे जे तुम्ही प्लास्टिकचं पाहू शकता, इथे खूप योग्य पद्धतीने आणि छान राहतं. फक्त तुम्हाला काहीच नाही, मिररवर या पद्धतीने असं लावायचं आहे वरची बाजू, आणि ती वरची बाजू खाली केल्यानंतर एकदम इझी ते बसून जातं. आणि तुम्हाला काढून पुन्हा नंतर दुसरीकडे लावायचं असेल तर तुम्ही तसंही लावू शकता. त्यानंतर हे पहा, योग्य पद्धतीने तुमचं ब्लाऊज या पद्धतीने लागलं जाईल आणि खूप छान आहे ट्रिक ही. म्हणजे मी पण पहिल्यांदाच हे केली, मला पण त्या शॉप म्हणजे मी जिथे घेतलं ते, तर मलाही त्यांनी सांगितलं की तुमचं जर बुटीक वगैरे असेल, मोठं दुकान असेल कपड्याचं आणि तुम्हाला जर असं काही हवं असेल तर मी तुम्हाला दाखवतो. तर मी ते ट्राय केलं आणि तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे तुम्ही पाहू शकता सकाळचे 3:30 वाजले आहे, 19 जून. आता हा जो व्हिडिओ आहे हा जुना आहे ॲक्च्युली. तर इथे मी 3:23ला तुम्ही म्हणता ना एवढा उशीर का, तर मला एक ब्रायडल ब्लाऊज आलं होतं, त्यातमध्ये मी 2 दिवस आजारी पडले. आणि मी जसं की तुम्हाला दाखवलं की कालचा जो गळा रेडी झालेला मागच्या कालच्या ब्लाऊज कालच्या व्हिडिओमध्ये, तर हा जो स्लीव्ज आहे हा स्लीव्ज पॅटर्न मी रेडी करते म्हणजे बाहीचा. तर माझे एका साईडची जी स्लीव्ज आहे ती माझी रेडी झाली आणि ही जी आहे ही दुसऱ्या बाजूची स्लीव्ज आहे. तर ही जी ऑर्डर मी तुम्हाला जसं की काल सांगितलं, मला वरखेडवरून आलेली ही नवरीची ऑर्डर होती आणि आता त्याचे बाहीचे जे लटकन आहे ते बनवायचे चालले आहेत. कारण मला ही ऑर्डर म्हणजे आधी आली होती, पण खूप सारे ब्लाऊज असल्यामुळे मला ब्रायडलचे मला वेळ मिळाला नाही. त्यामध्ये मी 2-3 दिवस आजारी पडल्यामुळं काही काम करू शकले नाही आणि याच कारणामुळं अक्षरशः म्हणजे लग्न 4 दिवसावर आलेलं आणि त्या 4 दिवसात मी हे आरीवर्कचं ब्लाऊज करायला घेतलं होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, बराच वेळ झाला होता, झोप तर खूप आली होती, पण एवढं ब्लाऊज मला कंप्लीट करून मग झोपायचं होतं. तर हा आहे दुसरा दिवस सकाळी, जे की मी रेडी केल्यानंतरचा व्हिडिओ काढलेला आहे. त्या दिवशी रात्री मला झोपायला तरी 4 वाजले होते. अर्धा तासात मी राहिलेले लटकन पूर्ण केले. पण या पद्धतीने आरीवर्कचे ब्लाऊज पण मी करून देते आणि कोणालाही आरीवर्कचं जर ब्लाऊज करायचं असेल तर ऑनलाईन ऑर्डरसुद्धा मी ॲक्सेप्ट करते. तर कोणालाही आपल्याला जर ऑर्डर द्यायच्या असतील, युनिक डिझाईन बनवायच्या असतील तर त्या पाहूयात.
हाय हॅलो फ्रेंड्स, तर नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे ज्यावेळेस आपण आरीवर्कचं ब्लाऊज करतो तर आरीवर्कच्या ब्लाऊजसाठी मार्किंग करायची अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे.
आणि इथे पुढे एक व्हिडिओ जोडून देते, तो नक्की पहा.
कोणी ब्लाऊजवरून पण डायरेक्ट मार्किंग करतं, पण मी अतिशय सोपी पद्धत, कट टू कट पद्धत तुम्हाला सांगते. तर या ब्लाऊजवर आपल्याला बाहीला आरीवर्क करायचं आहे आणि ही आपली कटिंग केलेली बाही आहे. तर अशा वेळी काय करायचं, ज्यावेळेस आपली कटिंग केलेली बाही आहे ना, तर ही त्या स्टोनच्या डिझाईनच्या बरोबर अर्धा इंच खाली आपल्याला ठेवायची आहे आणि व्यवस्थित पीस ठेवून घ्यायचा आहे. तर इथे मी मध्यावर तुम्हाला दिसत असेल बरोबर इथे मार्किंग केलेलं आहे, म्हणजे फिट ब्लाऊजच्या कटिंगच्या कपड्यावर अस्तरवर. तर यामुळे काय होतं की आपला जो आरीवर्क आहे ते बरोबर फिटिंगच्या आतमध्ये येतं आणि आपल्याला ब्लाऊज स्टिच करायला प्रॉब्लेम येत नाही. कधी कधी आपण ब्लाऊजवरून मापे घेऊन सुद्धा आपल्याला असा प्रॉब्लेम येतो की मणी वगैरे त्या फिटिंगच्या याच्यामध्ये अडकतात. तर अशा वेळी हे जे 2 इंच आपण फिटिंगचं सोडतो, हे दोन्ही साईडला फिटिंगचे जे मापं सोडतो तर बरोबर त्याच्या आतमध्येच आपल्याला डिझाईन करायची आहे. त्यासाठी ही अगदी सोपी पद्धत आहे. मध्यावर खून करून घ्यायची, त्यानंतर जे आपले फिटिंग आहे तिथं खालच्या आणि वरच्या बाजूला पण खून करून घ्यायची आहे आणि आहे असं म्हणजे मार्क करून घ्यायचं आहे स्लीव्ज. म्हणजे याने एक प्रकारचा आपल्याला अंदाज येतो की आपली जी डिझाईन आहे ती जी डिझाईन आतमध्ये एकदम म्हणजे मध्यावर येणार आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण ब्लाऊजवरून मापे टाकतो ना त्यावेळेस प्रत्येक वेळी माप म्हणजे पूर्ण कट टू कट येईलच असं नाही. तर बऱ्याच जणांची मापे पण चुकतात, फिटिंगमध्ये काही मापे म्हणजे डिझाईन वगैरे जाते. तर अशा वेळी फक्त ही ट्रिक यूज करून पहा. या ट्रिकमुळे तुम्हाला आरीवर्क करायला अगदी सोपं जाणार आहे. आणि इथे हे जे मार्क केलेले आहेत हे मार्क आपण जोडून घ्यायचे आहे. आणि इथे स्लीव्जवर तर ऑलरेडी डिझाईन आहे, तर आपल्याला फक्त वरती डिझाईन करायची आहे स्लीव्जची, आरीवर्कची. तर ज्यावेळेस ही तुम्हाला स्लीव्ज आरीवर्कला स्लीव्ज ची मापे टाकायची असेल त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करा, तुम्हाला अगदी फायदेशीर ठरेल आणि अगदी सोपी ट्रिक आहे. तर thank you.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी जे दुसरं ब्लाऊज घेतलेलं आहे नवरीचंच आहे, आरीवर्कचं त्याच नवरीचं आहे, एंगेजमेंटचं ब्लाऊज आहे ॲक्च्युली. तर इथे मी पूर्ण व्हिडिओ नाही दाखवू शकत, पण हे पहा इथे मी या पद्धतीने डिझाईन केलेली आहे मोती वगैरे टाकून, कारण मला हे जे ब्लाऊज आहेत हे मला दुसऱ्या दिवशी द्यायचे होते, कारण 2च दिवस अगदी लग्न आलेलं होतं आणि कस्टमर उद्या घ्यायला येणार होतं. तर दुसऱ्या दिवशी पण मी रात्री जागूनच दुसरं ब्लाऊज कंप्लीट केलं आणि या पद्धतीने बाहीला मोती वगैरे अटॅच करून खाली आणि फक्त वरती बॉर्डरला, जसं की तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तर त्या पद्धतीने मी ते ब्लाऊजची बाही जी आहे ती रेडी केलेली आहे. तर पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये न पाहतालाच की मी जो या एंगेजमेंटच्या ब्लाऊजचा जो गळा आहे तो पण आरीवर्कचाच होता, बोटनेकचा ब्लाऊज होता, मागे कोणतीही ओपन डिझाईन नव्हती. तर त्या बंद गळ्यावर मी इतकी सुंदर लोटस डिझाईन केलेली आहे, ती तुम्हाला पाहता क्षणी नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर आरीवर्कच्या ब्लाऊजच्या ऑर्डर द्यायच्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि तुमच्याही आरीवर्कच्या ब्लाऊजच्या ऑर्डर देऊ शकता. अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला आरीवर्क करून मिळेल, सोबतच तुम्हाला ब्लाऊज पण स्टिच करून मिळेल. काहीच नाही, फक्त तुम्हाला मापाचं ब्लाऊज द्यायचं आहे. आणि या पद्धतीने सुंदर सुंदर अशा नवीन ट्रेंडिंग बाहीच्या डिझाईन, ब्लाऊज डिझाईन्स तुम्हाला करून मिळतील. कारण
आरीवर्क जे असतं हे खूप म्हणजे महागडं असतं, हे बऱ्याच जणींना माहिती असेल. तर इथे तुम्ही पाहू शकता सुंदर असे ब्लाऊजला हँगिंग केलेले आहेत मी, म्हणजे खाली लटकन. आणि सध्या ह्या लाँग लटकनची जी आहे हँगिंगची ती खूप म्हणजे
ट्रेंड चालू आहे यांचा. तर इथे तुम्ही पाहू शकता सुंदर अशी बाही, दोन्हीही स्लीव्ज रेडी झालेले आहे आणि खूप उशीर झालेला आहे, बराच वेळ झाला होता. तर लगेच इथे पुढे मी जी बॅक साईडला डिझाईन बनवली तर ही बॅक साईडची डिझाईन मी लगेच व्हिडिओ जोडून देते. तर इथे तुम्ही पाहू शकता स्लीव्जला सुंदर अशा पद्धतीने मी कमळची डिझाईन केलेली आहे आणि ही बॅक साईडला जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे.
जवळजवळ ही पूर्ण होत आलेली होती माझी बॅक साईडची डिझाईन गळ्याला आणि याला.
दीदी कोण आहे?
तर मी ती जी गळ्याची डिझाईन आहे तर त्यालासुद्धा मला लटकन करायचे आहे, जसे की आपण बाहीला केलेले आहेत. तर त्यामुळे सुंदर असं त्याला लुक येणार होता. आणि ते तेजू जे डिझाईन्स मी बनवले होते त्या दुसऱ्या दिवशी हातात घेऊन पाहत होती, खेळत होती. तर इथे मी जे काही शॉर्ट्स आहेत काढण्यासाठी इन्स्टाला, त्यासाठी मी व्हिडिओ बनवत होते, तर सोबतच मी त्या क्लिप्स पण जोडून देते. तर तुम्हाला ही जी बॅक साईडची डिझाईन आहे लोटसची, तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण युनिक गोष्टी, ट्रेंडिंग गोष्टी सगळ्या तुम्हाला इथेच पाहायला मिळतील. तर सुंदर अशी लोटसची डिझाईन आहे ही, कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा मला. आणि चला पुढे व्हिडिओमध्ये पाहूया की ज्याला लटकन मी बनवलेले आहे ते कसे बनवलेले आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी मी म्हणजे जे आरीवर्कचं ब्लाऊज मी आधी बनवलं होतं, एक मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर त्या आरीवर्कच्या ब्लाऊजच्या बॅक साईडला जो बोटनिकचा गळा होता तर त्या गळ्यामध्ये तुम्हाला मी जसं की सांगितलं होतं की आपल्याला म्हणजे नेटचं कपडा टाकून नाव बनवायचं आहे. तर इथे मी ते गळा वगैरे स्टिच करून घेत होते. तो ब्लाऊज रेडी झाल्यावर कसा होईल हे मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर चला पुढे पाहूया. तर मी तो पूर्ण व्हिडिओ तर नाही काढू शकले, ब्लाऊज रेडी केल्यानंतर मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते. तर चला पाहूयात हा ब्लाऊज कसा झाला आहे.
तुम्हाला करायचं असेल आणि ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर DM करा, मेसेज करा. आणि हे पाहू शकता तुम्ही, डिझाईन एकदम युनिक आहे. हे तुम्ही पहा, पूर्ण डिझाईन पाहू शकता, पूर्ण डिझाईन युनिक आहे. आणि जे लटकन आहे हे असे बनवले आहे या पद्धतीने, ते पाहू शकता. आणि जो बॅक साईड आहे तर इथे बॅक साईडमध्ये आपल्याला अजून नेट लावायचं आहे, जे की ब्रायडल ब्लाऊज आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला नाव कस्टमाइज करायचं आहे. तर एक जे नाव आहे ते या नाव आपल्याला इथे टाकायचं आहे. तर या पद्धतीने हे ब्लाऊज झालेलं आहे. तर तुम्ही फ्रंट साईड पण पाहू शकता, एक मिनिट, हे पहा. तर इथे फ्रंट साईड पण पाहू शकता, अजून प्रेस वगैरे केल्यानंतर अजून ब्लाऊज छान दिसेल, अजून उठून दिसेल. तर या पद्धतीने ब्लाऊज झालेला आहे, हे पहा असं. आणि फ्रंट साईड पण खूप सुंदर दिसते, एकदम फिनिशिंगमध्ये पूर्ण ब्लाऊज आहे, हे पाहू शकता.
आणि हे ब्लाऊज पूर्ण झालेलं आहे. त्या सेम मी याच ब्रायडलचं हे ब्लाऊज स्टिच केलेलं आहे, ज्याला की आपण सब्यासाची चोली म्हणून आपण ओळखतो. तर हे पहा, याला मी इथे रेडीमेड बाहीला लेस लावलेली आहे आरीवर्कची आणि इथे फ्रंट साईडला पण आपल्याला इथे सब्यासाची चोली जो पॅटर्न असतो तर तो पॅटर्न आपण इथे क्रिएट केलेला आहे. म्हणजे ऑलरेडी होता तो, म्हणजे वेल्वेटच्या घागऱ्यामध्ये तो ऑलरेडी ब्लाऊज तसा आलाच होता. आणि हा जो गळ्याचा जो भाग होता तर तो गळ्याचा भाग जो होता बेल्ट म्हणजे रेडीमेड ब्लाऊजचे जे गळे असते ते तुम्हाला माहीत आहे कसे असतात, तर ते आपल्याला म्हणजे गळ्याला यूज करता येत नाही, तर ते इथे कट करून मी या पद्धतीने गोल गळ्याला इथे असे लावलेले आहे. तर खूप छान झालेला आहे ब्लाऊज. पूर्ण जर ब्लाऊज जर पाहिला तुम्ही तर खूप सुंदर झालेला आहे, अगदी रेडीमेड ब्लाऊज वाटतो. म्हणजे मला अक्षरशः सकाळपासून 5 ते 6 कस्टमरने विचारलेलं आहे की तुम्ही रेडीमेड ब्लाऊज इथे लटकवला आहे का. तर याच ब्रायडलचं जे हळदीचं ब्लाऊज आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर 2 मिनिटं. तर हे पहा, हे नवरीचं हळदीचं ब्लाऊज आहे, ज्याला की मी बाहीला मोत्याची लेस लावलेली आहे सिंपल. आणि बॅक साईडला पण असे ठिकठिकाणी मोती जे आहे ते मी ग्लूनं चिटकवून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता ब्लाऊजचा जो म्हणजे ओव्हरऑल लुक आहे तो खूप सुंदर दिसतोय. पानगळा टाकलेला आहे सिंपल आणि बाहीला मोती लावले, त्याच पद्धतीने गळ्याला सुद्धा बॅक साईडला मोती थोडेसे चिटकवलेले आहे. ब्लाऊज थोडासा अजून हेवी वाटावं म्हणून, कारण मग दोन ब्लाऊज हेवी असल्यामुळं कस्टमरचं बजेट नव्हतं आणि नवरीला हळदीचं ब्लाऊज पण थोडंसं जरा हे पाहिजे होतं. तर आपण असं काही थोडीशी क्रिएटिव्हिटी केली ना माइंडनी, तर ते ब्लाऊजचा लुक अजून थोडासा छान खुलून येतो आणि खूप सुंदर दिसतात ब्लाऊज ते. आणि कस्टमरचं पण थोडंसं आपलं कसं मन राखलं जातं आणि त्यांनाही थोडेसे म्हणजे छान वाटतं. तर हे जे ब्लाऊज आहे, तर ह्या ब्लाऊजची जी शिलाई आहे, मी हे पहिले ह्या ब्लाऊजची सांगते. तर ह्या ब्लाऊजची जी शिलाई आहे, हे पहा, हे जे ब्लाऊज आहे ना हळदीचं आधी दाखवलेलं मी, तर या ब्लाऊजची शिलाई मी जवळजवळ प्रिन्सेस कट आहे म्हणून 300, अस्तरचे 25 रुपये आणि जी गळ्याला व बाहीला डिझाईन आहे याची मी दोन्ही मिळून म्हणजे बाहीला तर फक्त लेस लावलेली आहे आणि गळ्याला थोडंसं वर्क वगैरे केले, तर हे तर मी मनानेच केलं होतं, बट फक्त मी गळ्याचे आणि बाहीच्या डिझाईनचे त्यांच्याकडून 50 रुपये एक्स्ट्रा घेतलेले आहे, म्हणजे असे 400 रुपये शिलाई मी या ब्लाऊजची घेतलेली आहे. त्यानंतर हा जो ब्लाऊज आहे सब्यासाची चोली, तर याची ही शिलाई मी म्हणजे 400 रुपये घेतलेली आहे, कारण याच्यामध्ये भरपूर स्टोन होते आणि हे ब्लाऊज स्टिच करायला बराचसा वेळ लागतो. आणि इथे तुम्ही पाहू शकता ठिकठिकाणी पूर्ण वर्क होतं पुढच्या साईडला, तर ते स्टोन अगदी सुईपासून वाचवून आपल्याला ते स्टोनवर ब्लाऊज शिवावं लागतं. आता हे बऱ्याच लेडीजला माहितीही असेल. आणि फक्त याची जी लेस आहे ना बाईला लावलेली, ती लेसचे चार्जेस मी वेगळे घेतलेले आहे, नाही तर ओव्हरऑल ब्लाऊजची मी शिलाई आहे ना म्हणजे नेहमीच्या ब्लाऊजपेक्षा काय होते ते वेगळे असे घेतलेले आहे, कारण हा पूर्ण वेगळा पॅटर्न होता म्हणजे आलेला होता तो मी फर्स्ट टाइम मी शिवला होता. म्हणजे मला त्या ब्लाऊजची कटिंग येते सब्यासाची चोली, पण इथे जास्त कोणी शिवत नाही. आणि आत्ता म्हणजे पहिल्यांदा ते घागऱ्या, त्यामुळे जरा वेळ लागला आणि स्टोनपासून ब्लाऊज वाचवायचं म्हटल्यानंतर खूप वेळ लागतो ब्लाऊजला. तर हे पण ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट.
तर इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट कटोरी, प्रिन्सेस कट असून सुद्धा परफेक्ट कटोरी. आणि इथे बॅक साईड तुम्ही पाहू शकता या पद्धतीने पूर्ण वर्कवाला ब्लाऊज आहे. आणि याचं जे वर्क आहे वर्क पण मीच केलेलं आहे. तर या वर्कचे मी 3500 रुपये घेतलेले आहे, फक्त वर्कचे मी 3.5 घेतलेले आहे. आणि बाकीचे जे म्हणजे चार्जेस आहे शिवायचे ते वेगळे आहे. तर हे तुम्ही बाहीला पूर्ण हँगिंग लटकन वगैरे पाहू शकता, कारण अजून या ब्लाऊजमध्ये काम बाकी आहे. या ब्लाऊजमध्ये नेट लावून आपल्याला नाव कस्टमाइज करायचं आहे, जे की म्हणजे नवऱ्याचं जे म्हणजे नवरदेवाचं जे नाव आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला ते कस्टमाइज करायचं आहे. तर ते मी आज संध्याकाळी करून उद्या पूर्ण फायनल लुक तुम्हाला रील्सद्वारे दाखवेल. तर इथे पाहू शकता तुम्ही हे पूर्ण जे हँगिंग आहेत ना हे ब्लाऊजला खूप सुंदर वाटतंय, जवळून जर पाहिलं तर खूप छान वाटतात हे हँगिंग. तर या पद्धतीने आपण ब्लाऊजला हँगिंग लावलेले आहे. आणि ही जी बाहीची डिझाईन आहे ही बाहीची डिझाईन सुद्धा मीच कस्टमाइज केलेली आहे, तुम्ही जवळून जर पाहिलं तर. आणि बॅक साईडला बोटनेक सगळा टाकलेला आहे, इथे नाव टाकायचं आहे आणि पूर्ण या पद्धतीने गेले आहे. आणि याच नवरीचा अजून एक ब्लाऊज आहे जे की मी तुम्हाला उद्या दाखवेल. तर तेही ब्लाऊज वर्कला होतं माझ्याकडे, तर त्या ब्लाऊजच्या वर्कचे मी 1500 रुपये घेतलेले आहे. आणि त्याची जी डिझाईन आहे ती जरा याच्यापेक्षाही खूप सुंदर डिझाईन आहे आणि ती स्वतः मी कस्टमाइज केलेली आहे. त्यामुळे नवरीला पण सुचत नव्हतं नेमकं वर्क कसं करायचं, कारण ती पण फर्स्ट टाइमच आपल्याकडे ब्लाऊज टाकत होती, त्यामुळं मी ते माझ्या मनानेच टाकलेलं आहे. तर नवरीचं जे साखरपुड्याच्या साडीवरचं जे ब्लाऊज आहे ते तुम्हाला मी उद्या म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा व्हिडिओ कंटिन्यू करून देईल. तर ते ब्लाऊज पण मी तुम्हाला नक्की दाखवेल, कारण त्याच्यावरची जी डिझाईन आहे ती डिझाईन इतकी खास आणि सुंदर झालेली आहे, तुम्हाला पाहता क्षणीच आवडेल. तर इथे पहा या पद्धतीने याचं वर्क झालेलं आहे. आणि हे ब्लाऊज आहे जे वर्कचे बनवलेले किंवा याचे जे रेटचे चार्जेस वगैरे आहे तुम्हाला कसे वाटले आणि तुम्हाला सहमत आहात का नाही हे तुम्ही मला नक्की आजच्या व्हिडिओमध्ये सांगा. आणि बऱ्याच दिवसापासून जे आपले ब्लाऊजचे जे व्हिडिओ होते आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते, तर काही कारणामुळे व्हिडिओ त्याच्यावर येत नव्हते. तर इथून पुढे आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तर हे जे ब्लाऊज आहे वर्कचं हे तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.
तर इथे तुम्ही पाहू शकता माझ्या शॉपसमोर जे एक दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे नेवासा बुद्रुकमध्ये. काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल. आता व्हिडिओ कुठपर्यंत जातो त्यावर डिपेंड आहे. तर माझ्या शॉपसमोर दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे नेवासा बुद्रुकमध्ये. तर इथे दिंडी आली आहे शिर्डीवरून. तर ही जी दिंडी आहे ही शिर्डीवरून आलेली आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे म्हणजे रेकॉर्ड केलेला, हा एकादशीच्या आधीचा व्हिडिओ आहे. इथे साईडला मुली म्हणजे माझी मुलगी तेजू आणि मैत्रिणी मस्त फुगड्या वगैरे खेळत आहेत, मजा वाटते त्यांना. तिथे आरती चालू आहे मंदिराच्या बाहेर. आणि आज इथे दिंडीला जेवण होतं आमच्या गावामध्ये. तर खूप छान असं दर्शन झालं दिंडीचं आणि खूप छान वाटलं. हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावना युनिवर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल मी तुम्हाला सांगितलं होतं की मी जे दुसरं आरीवर्कचं ब्लाऊज करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे आणि मी ते ब्लाऊज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ते ब्लाऊज कसं बनवलं आहे, तर ही स्लीव्ह डिझाईन आहे, पाहू शकता. खाली लटकन केलेले आहे त्याला आणि या पद्धतीने अशी स्लीव्ह डिझाईन केलेली आहे. दोन्ही साईडला अशी स्लीव्ह डिझाईन आहे. त्यानंतर जी बॅक साईड आहे ती फुल बोटनेक आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल. या पद्धतीने बॅक साईड केलेली आहे, पूर्ण कमळ डिझाईन आहे आणि त्याला हे लटकन केलेले आहे पूर्ण. तर डिझाईन कशी वाटली नक्की सांगा. आणि ब्लाऊज स्टिच केल्यानंतर, फुल ब्लाऊज स्टिच केल्यानंतर तुमच्याशी मी डिझाईन शेअर करणार आहे कसं शिवलं आहे ते. तर ही जी बोटनेकची डिझाईन आहे ना, मोती वगैरे स्टिच करून आरीवर्क करून टाकलेले आहे. तर तुम्ही जवळून पाहू शकता, अप्रतिम आणि सुंदर दिसतंय फिनिशिंगमध्ये. तर तुम्हाला ही डिझाईन, हे ब्लाऊज पूर्ण स्टिच करून झाल्यानंतर तुमच्याशी शेअर करते.
तोपर्यंत मी साड्यांना फॉल वगैरे लावून घेणार आहे. ही साडी मी काल पिको केलेली फक्त, कारण ही नऊवार साडी आहे. त्यानंतर याच्यामध्ये काही साड्या आहेत ते तुम्हाला मी दाखवेल. तर ह्या साड्यांना मी फॉल लावून झालेले आहे पूर्ण या साड्यांना फॉल. आणि या ज्या साड्या इथे काढून ठेवलेल्या आहेत ह्या याच्यामध्ये आहेत काही यात आहे आणि ह्या चार साड्या, परत ही एक साडी, या पद्धतीने या सगळ्या साड्यांना फॉल लावून घेणार आहे. कारण ब्लाऊज पटकन शिवून होतात पण फॉल लावायला जरा वेळ जातो माझ्या मते. आणि फॉल लावून ठेवल्यानंतर पिशवीत भरून ठेवल्यानंतर संध्याकाळी त्याला हातशिलाई करायला मला घरी नेता येईल आणि घरी मी हातशिलाई करू शकते. कारण आजकाल काय होतं, लोड इतका होता आणि कामाचं पण इतकं हे होतं की मला वेळच मिळाला नाही. आणि या इथे मिररवर मी पहिले म्हणजे असं हे जे तुम्हाला दाखवलं होतं हे कप्स आणलेले आहे लावायला, त्यामुळे ते एकदम व्यवस्थित ब्लाऊज राहतात. आणि बाहेरच्या साईडने जर तुम्हाला दाखवलं ना तर तुम्ही पाहू शकता इथे या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज वगैरे आपले दिसतात. हे पहा, तर हे पाहू शकता इथे या पद्धतीने आपले ब्लाऊज वगैरे दिसत आहेत. आणि इथे या पद्धतीने एंट्रन्स आहे. ही एक घरची मशीन होती, ती घरची मशीन मी इथे आणली, कारण लाईट गेल्यानंतर ही मशीन पण म्हणजे ह्या पट्टा बेल्ट वगैरे टाकून ब्लाऊज शिवता येतात आणि बऱ्यापैकी मदत होती मला ब्लाऊज शिवायला याची. मध्ये मध्ये ना दुखण्यामुळे मी बरेच दिवस व्हिडिओ टाकले नाही, जवळजवळ महिनाभर व्हिडिओ टाकलेले नाहीत चॅनलवर, बट इथून पुढे मी कंटिन्यू व्हिडिओ टाकणार आहे. तर ह्या साड्यांना फॉल लावायचा बाकी आहे आणि आरी वर्क वगैरे पण असल्यामुळं जरासा वेळ जातो. या पद्धतीचा आरी वर्क करायचं असल्यास नक्की म्हणजे तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, कारण हे जे आरी वर्क आहे हे फक्त 1,500पासून स्टार्ट आहे या पद्धतीचं आरी वर्क. त्यामध्ये तुम्हाला हे जे बाहीला हे जे हँगिंग वगैरे आहे लटकन या पद्धतीने, तर हे लटकन पण तुम्हाला करून मिळतील. आणि हे या पद्धतीने त्याला बाहीला नवीन जे ट्रेंडिंग डिझाईन आहे लटकनची, तर ही पण तुम्हाला करून मिळेल. तर ही डिझाईन आणि हे बाहीचं पूर्ण आरीवर्क वगैरे मी याचे सगळ्याचे मी 1,500 रुपये घेतलेले आहे. तर तुम्ही बॅक साईडने कॅमेऱ्याने जर पाहिलं तर खूप सुंदर पद्धतीने आरीवर्क केलेलं आहे मी यावर मोत्याचं वगैरे. तर काही ठिकाणी स्टोन चेन वापरली आहे, काही ठिकाणी मोती वर्क वापरलं आहे, मोती वापरलेले आहे आणि हे स्टोनने चिटकवून या पद्धतीने आरीवर्क केलेलं आहे. वरती बोटनेकचा गळा आहे, बंद गळा ठेवलेला आहे. तर हे आरीवर्क जे आहे हे तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे जर आवडलं असेल तर तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता, मला तुम्ही मेसेज करू शकता. मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला फक्त व्हॉट्सॲपवर मेसेज करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला डिटेल्स दिली जाईल. आणि या पद्धतीचा आरीवर्क जर तुम्हाला ऑनलाईन करून घ्यायचं असेल तर हे फक्त 1,500 रुपयामध्ये करून मिळेल. आणि ती तुम्हाला ब्लाऊज मी काल दाखवलं होतं आरीवर्कचं, तर त्या पद्धतीचे जे आरीवर्कचे कस्टमायझेशन आहे ते फक्त 3-3.5 हजारापर्यंत करून मिळतील. जितकं तुमचं हेवी ब्लाऊज असणार तितके त्या डिझाईनचे पैसे वगैरे वाढतात, पण तरी अफोर्डेबल प्राइजेसमध्ये तुम्हाला आरीवर्क करून मिळेल. तर या पद्धतीचं सुंदर असं आरीवर्क हे जर ब्लाऊज स्टिच करून झाल्यानंतर तुमच्याशी शेअर करते मी. आणि त्याआधी आपण या साड्यांना फॉल वगैरे लावून घेऊयात. आणि मी आता माझं काम कंटिन्यू करते, कारण बऱ्यापैकी काम पडलेलं आहे. तर फॉल वगैरे लावायचे व्हिडिओ मी नाही घेत बसत, पण मग बाकीच्या ज्या ब्लाऊज आहेत ते बऱ्यापैकी ब्लाऊज आहेत मला स्टिच करण्यासाठी. हे सगळे ब्लाऊज मला स्टिच करायचे आहे जवळजवळ 2 दिवसामध्ये. त्यानंतर मी जे ही ब्लाऊज शिवणार ना ते तुमच्याशी मी नक्की शेअर करेल. आणि इथे हा जो घागरा आहे हा घागरा पण ब्रायडल आहे, हा परवा द्यायचा आहे, त्यामुळे हा घागरासुद्धा मला साईडने स्टिच करायचा बाकी राहिला आहे, हा स्टिच पण करून घेणार आहे आज. आणि बऱ्यापैकी ब्लाऊज आज आणि साड्या कंप्लीट करण्याचं टार्गेट आहे. तर चला पाहूयात आपण कितपर्यंत आपलं टार्गेट कंप्लीट होतं आहे ते.
तर मी सकाळी तुम्हाला दाखवलं होतं, म्हणजे व्हिडिओ पूर्ण पूर्ण नाही दाखवला, पण पिकोफॉलच्या साड्या करत होते तुम्हाला दाखवलं होतं. त्यानंतर मी हा ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे, जो की मी स्वतः आरीवर्क केला आहे. आणि तुम्हालाही जर असं कस्टमाइज आरीवर्क करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला डायरेक्ट मेसेज करू शकता. मी स्क्रीनवर एक नंबर देईल, त्यावर तुम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे किती सुंदर पद्धतीने आरीवर्क केलेलं आहे. तर हे मी पूर्ण दोऱ्यानं स्टिच करून घेतलेलं आहे, हे मोतीवर्क हाताने केलेलं आहे आणि बॅक साईडला ही चेन लेस आहे. तर या पद्धतीने हे आरीवर्क आहे आणि हे डिझाईन जे आहे ते आपण हाताने स्टिच केलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं आरीवर्क केलेलं आहे मी. आणि आत्ता माझं जस्ट हे ब्लाऊज स्टिच करून झाले. आणि हे चारही ब्लाऊज जे नवरीचे होते कंप्लीट करायचे 29 तारखेचे, तर हे ब्लाऊज मी कंप्लीट केलेले आहे. तर तुम्हाला मी आधी दाखवते, हे पाहू शकता हे चारही ब्लाऊज पीसेस आहेत. आणि मी या पद्धतीने असं स्टिक म्हणजे लावून ठेवते लिहून, कारण ब्लाऊज फार गोंधळ होतो परत सापडलं नाही तर कोणतं ब्लाऊज कोणाचं किंवा साड्या कोणत्या, कारण मी पिकोफॉलच्या साड्यांना सुद्धा याच पद्धतीने अशी एक ट्रिक केलेली आहे, जेणेकरून साड्या आणि ब्लाऊज लगेच ओळखू यावेत म्हणून. आणि ही सुद्धा जी ब्लाऊज आहे हे पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. बॅक साईडला बोटनेक टाकलेला आहे, गळ्याला डिझाईन केलेली आहे. बाही ही तुम्ही इथे पाहू शकता, या पद्धतीने बाही केलेली आहे. आणि हे जे लटकन आहे जे की खूप सुंदर वाटतायत, तर हे लटकन मी बनवलेले आहे हाताने. तर हे जे आरीवर्क केलेले ब्लाऊज आहे तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि भावनाज युनिव्हर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी आधी सकाळी तुम्हाला पिकोफॉलच्या साड्या ज्या करणार होते ते दाखवलं होतं व्हिडिओ आधी, त्यानंतर हा व्हिडिओ मी कंटिन्यू करते. तर हा व्हिडिओ वगैरे शूट करायला मला वेळ नाही मिळाला, कारण लग्नाचे कस्टमर अजून आहेत, ब्रायडल ब्लाऊज अजून आहेत चालू, त्यामुळे मला वेळ नाही मिळाला. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे ही जी मी कस्टमाइज डिझाईन केलेली आहे मी स्वतः हाताने आरीवर्क केलेली आहे. आणि या पद्धतीचे कस्टमायझेशन तुम्हाला हवे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कारण आरीवर्क मी कुरिअर पद्धतीने पण करून देते. कुरिअर चार्जेस काय असतील ते तुम्ही पेड करायचे शिपिंगचे. आणि अक्षरशः म्हणजे अफोर्डेबल प्राइसमध्ये तुम्हाला आरीवर्क करून मिळेल. मला नक्की कमेंट करून सांगा, कारण बऱ्याच जणी दुकानामध्ये आल्यानंतर त्यांना असं वाटलेलं आहे की हा रेडीमेड ब्लाऊज आहे की काय, बट हा रेडीमेड ब्लाऊज नाही आहे. आम्ही स्वतः आरीवर्क केलेला आहे. कारण तुम्ही जर इंस्टाग्रामच्या माझ्या भावना फॅशन डिझायनर या इंस्टाग्राम होमपेजवर जर गेले, ज्यावर मी आरीवर्कचे ब्लाऊजचे व्हिडिओ टाकत असते आणि आपल्या नेहमीचे ब्लाऊजचे पण व्हिडिओ टाकते, तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर याला मी या पद्धतीने बाहीलाही असं वर्क आणि हँगिंग केलेलं आहे आणि तुम्ही पण पाहू शकता ही जी ट्रेंडिंग डिझाईन आहे कशी वाटते मला कमेंट करून सांगा. आणि ही डिझाईन तुम्हाला आवडली की नाही हे मला कळवा. तर thank you. आणि व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया, कारण मला दोन अजून बोट नेकचे ब्लाऊज स्टिच करायचे आहे आणि ते ब्लाऊज स्टिच करून कसे होते ते मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. तर तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा. हाय हॅलो नमस्कार. तर हा जो पोटली बटनचा जो गळा आहे हा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी आपण इथे मध्य काढून घेऊन इथे थोडीशी 1.25 इंच जागा सोडून कोणत्याही या किंवा या साईडला एक रेष मारून घेतली, इथे तुम्हाला दिसत असेल डबल रेषा. त्यानंतर जी दुसरी रेष मारली होती त्या रेषेवर आपल्याला इथे पोटली बटन चिटकून घ्यायचे, म्हणजे पोटली बटन आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. इथे मी डिरेक्टली कपड्यामध्ये हे जे बॉल्स आपल्याला दिसत आहेत, हे जे की आपण बड्डे बॉलमध्ये यूज करतो बर्थडेमध्ये, तर हे बॉल आपण कपड्यात टाकून डिरेक्टली मी म्हणजे आता सवय झालेली आहे मला, त्यामुळे मी डिरेक्टली त्याच्यामध्ये लगेच टीप मारून घेतलेली आहे. हा राहिलेला साईडचा कपडा आपण आता कट करून घेणार आहोत, जसं की मी हा कट केलेला आहे. त्यानंतर व्हिडिओ तुम्हाला सांगू शकता मी ते सगळं कट करून घेतलं, तर इथे मी सगळं कट करून घेतलेला आहे साईडचा कपडा. त्यानंतर फक्त हा जो म्हणजे हे जे आहे मध्ये टीप का मारायची आपल्याला, का तर कपडा गोळा होऊ नये म्हणून. त्यानंतर हे जे आहे तर या पद्धतीने यावर ठेवून द्यायचं आहे आणि इथे टीप मारून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला दाखवते आपला गळा कसा रेडी होणार आहे.
तर हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला हा बॅक साईडचा गळा जो आहे तो रेडी झालेला आहे. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you. तर हाय हॅलो, आरीवर्कच्या ब्लाऊज नंतर हा एक ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे. तर या पद्धतीने याला पोटली बटन लावलेले आहे बॅक साईडला, इथे पाहू शकता. दाखवू बरं इथं असं, हे पहा, या पद्धतीने याला पोटली बटन टाकलेले आहे बॅक साईडला. बोटनेकचा गळा आहे आणि पायपिंग केलेली आहे आपण गोल्डन कलरच्या कपड्याची. आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. कप्स तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये खूप छान येतात. पुढचा गळा हा थोडासा व्ही शेप घेतलेला आहे, गोल नाही घेतलेला, आणि 3/4 स्लीव्ज आहे. तर हा एक ब्लाऊज मी कंप्लीट केला आहे आणि थोडंसं कस्टमर आला असल्यामुळं तिथे थोडासा वेळ गेला, नवीन ब्लाऊज घ्यायचे होते शिवायला. तर या पद्धतीने हा एक ब्लाऊज कंप्लीट केला आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आणि 8:15 वाजलेले आहे, जवळजवळ 8:30 वाजत आलेले आहे. त्यामुळे आता इथून पुढे म्हणजे आता व्हिडिओ मी बंद करते आणि आजचा ब्लॉग इथेच संपवते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर.